मी शेख मुन्ना प्यारूसाहेब शेख, शिवसेना सर्कल प्रमुख. मी उजना ह्या गावाचा रहिवासी आहे. ह्या कालच्या प्रकरणामध्ये मुसळधार पाऊस झाला. उजण्यामध्ये घरामध्ये पाऊस शिरला, तर त्या पाणी असा सुसाट पाऊस होता तर ती घरामध्ये शिरला, म्हाताऱ्या कोताऱ्याला जायलाही ना झालं आहे, एवढा पाऊस मोठा पडला. आणि ती रस्ते एक असे झालेत आमच्या गावामध्ये उजण्यामध्ये. लाईव्ह बघा तुम्ही, तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ दाखवा तुम्ही. ते एवढा पाऊस मोठा होता, म्हाताऱ्या कोताऱ्या तर चलताच येईना झालं आहे. आणि विशेष दुसरा मुद्दा म्हणजे ती रस्ते खंदून ठेवलेत ते 500-500 रुपये घेऊन. ती नाली बी कुठं की, ती पाणी बी कुठं की, पाणी बी आलं नाही नळाला. आणि ते रस्ता एक असा उघडून ठेवला की कुणाला म्हाताऱ्याला बी चलता येईना ना वाहनाला जाता येईना, एवढा भयानक रस्ता बेकार झाला आहे. आणि दुसरा मुद्दा, आमचे मुस्लिमचं शमशानभूमी आहे, तिथं शमशानभूमीमध्ये लाईटसुद्धा नाही. संध्याकाळी जर कोणी मयत झालं तर मुस्लिम समाजामध्ये शमशानभूमीमध्ये घेऊन जातात वरी इस्माल खादरीकडे, बाबूसाहेब खादरीकडे तर घेऊन जातात, तिकडे लाईटची सुद्धा सोय नाही. मी सांगून सांगून निवेदन देऊन थकलो. ह्याला जबाबदार कोण आहे? कुणाला आम्ही ही प्रश्न मांडावं? सरपंचाला मांडावं का BDOला मांडावं का CO साहेबाकडे जावं? ही जर प्रकरण नाही घडलं, रस्ते ना आणि लाईट शमशानभूमीमध्ये जर नाही झाली तर मी BDO साहेबापाशी जाऊन, CO साहेबापाशी जाऊन आमरण उपोषण करीन. ह्याची ह्या मीडियामार्फत माझी कळकळीची विनंती आहे. एवढंच मी सांगू इच्छितो.
समजा BDO किंवा CO साहेबांना जर तुमचं काम नाही केलं, पुढला पर्याय तुम्ही काय करणार?
हां, पूर्ण पर्याय आमरण उपोषण मी अहमदपूरमध्ये करणार आहे, याची दखल घ्यावी.